Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. वादळी पावसाची हजेरी, वीज पडून आरग येथे एकाचा दुर्दैवी मृत्यू. मंगळवारी सायंकाळी अचानक आलेल्या वादळी पावसाने वातावरणात मोठा बदल घडवून आणला. सोसायटीच्या वाऱ्यासह आलेल्या या पावसाने लक्ष्मीवाडी, आरग, बेडग व नरवाड भागात हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह आलेल्या या पावसात आरग येथील उदय माळी यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. वीज अंगावर कोसळल्याने ही घटना घडली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बेडग परिसरात गारपीट झाली असून नरवाड भागात वादळी पावसामुळे काही ठिकाणी पिकांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. मात्र लक्ष्मीवाडी भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याने शेतकऱ्यांना मशागतीसाठी पोषक वातावरण निर्माण झाले आहे. या पावसाने शिरोळ तालुक्याच्या आलास शेडशाळ भागामध्येही हजेरी लावली असून हवामानात गारवा निर्माण झाला आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.